शिरूर तालुका आर पी I अध्यक्ष नवनाथ कांबळे आपल्या समवेत आहे. आज पदाधिकाऱ्यांची तुमची बैठक होती, काय बैठकीत ठरलं, कशा पद्धतीने तुम्ही महायुतीचे उमेदवार शिवाजी दादा आढळराव पाटील यांच्यासाठी काम करणार आहात, काय विश्वास वाटतोय की दादा विजयी होतील?
गेले पंचवीस वर्ष मी या पदावर प्रामाणिकपणे आमच्या पक्षाच्या माध्यमातून काम करीत आहे. आमचे नेते आदरणीय खासदार रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री, भारत सरकार यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी गौरी चाकणच्या गौरी हॉटेलमध्ये समन्वय समन्वयांची पक्षाची बैठक आयोजित केली आणि या ठिकाणी आपल्या चंद्रकांत दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपले शिरूर हवेलीचे होणारे खासदार आदरणीय आमचे परम जिवलग मित्र म्हटलं तरी वावगं होणार नाही आढळराव पाटील दादा. मित्रांनो, आढळराव पाटील हे अंतकरणाचे फार मोठे माणसे आहेत. गेले पंधरा वर्षे ते खासदार म्हणून काम करतात आणि गेल्या पाच वर्षापूर्वी अमोलराव कोल्हे हे त्यांच्या विरोधात उभे राहिले आणि ते नजर चुकीने का होईना,
काय झालं ते सगळ्यांना माहिती आहे. आढळराव पाटील कसे विजय होतील, काय वाटतं त्याबद्दल सांगा.
या ठिकाणी आढळराव पाटलांचं असणारं पंधरा वर्षाचं काम आणि अमोलराव कोल्हे हे गेले पाच वर्षात, मी वैयक्तिक तळेगाव ढमढेरे गावाला गावचा रहिवासी आहे. सुरुवातीला आम्ही अमोलराव कोल्ह्यांना घोड्याहून मिरवणूक काढली, त्याच्यानंतर पाच वर्षांनी शेवट आत्ता गेल्या पंधरा दिवसापूर्वी पाय पाय जाताना पाहिले की हा माणूस खासदार पाच वर्षात आमच्या तळेगाव ढमढेरे गावामध्ये पाच वर्षातून एकदाच आला. त्याच्यामुळं संपूर्ण जनता, शिरूर तालुक्यातली जनता असो, आमचा समाज, संपूर्ण समाज असन, हा रिपब्लिकन पक्ष असन, ही सर्व कार्यकर्ते अमोलराव कोल्हे पाटलांवर नाराज आहेत.